नमस्कार माझ्या लाडक्या ताईनं दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आम्ही कामाला नाही गेलो, आज तास काढून आलो आम्ही. तर 1.5 तास 2 तास भरले आमचे आणि आता आम्हाला लावायचं आहे लसूण. तर बघा दोन सारे लावून झालेत आणि ह्यो एक सारा लावायचा आहे. आजी तिकडं हे खुडी ती बघा लसूण निवडी त्यात. आणि आता एवढं हे करून आता आम्हाला हे करायचं आहे, रोप उपटायचं आहे. बघा ते दोन सारे आहेत आपले उरलेले, ते दोन सारे उपटून आपल्याला तिकडल्या वावरात पण जायचं आहे रोप उपटायला. उद्या आपल्या बाया आहेत कांदे लावायला. तर चला, जे कोणी नवीन आला असेल व्हिडिओला त्यांनी एक लाईक करा आणि मध्ये स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला आज इकडून रोप न्यायचं आहे, आपली आज खूप धावपळ आहे. तर चला तर मग तर आम्ही एवढे पहिला लसूण लावून घेतो, मग रोप उपटायला लागतो. तर बघा लसूण झाला लावून आता.
सगळं झालं काम केलं.
<laughs> आणि आता रोपावर बसलोय पण रोपच उपटत नाही, कारण मोटरीचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं रात्री पाणी पण नाही देता आलं.
मम्मी असे काढू का?
तर हे बघा असं रोप उपटत आहे, त्याला लय ढेकळं येतात.
हा नाही ते ना उपटून हवाय.
तर आता आम्ही चाललोय तिकडल्या वावरात. मग 2-3 जुड्या उपाटल्यात पण ते सगळं मोडत आहे म्हणून आता इथलं बंद केलंय.
अगं बाई, काय काळा नाही ग बाई याच्यात.
हा असं होतंय बघा.
मम्मी घेऊ का ते आपलं सगळं साहित्य?
हा चला चला आजी, मग ती काढलं तरी उपटून होईल.
चल तेवढं टाक तू या गोणी, मी ते साहित्य आण.
हा
चल बाय, काय रोग आणखी याला मोडात ते.
मग काय टाइमपास होईल. तिथं तरी पटापटा उपटू, मग याला संध्याकाळी कोणाच तरी मोटरीनी पाणी देऊ. आता त्या मोटरी कुठं जळालंय म्हणतात ते.
होत नाही सगळं मोडात. ओला असल्यावर येईन शाबू तू.
जारवानं पण येईन मग चांगलं. लागवड करायची म्हणजे काय सोपी नाही. तर बघा हे असं रोप आहे इथं.
ए चालायला आणि याला आडवीच घ्यावा आहे ना.
हा आडवे घ्यायचे का आधी? घ्या मग आडवे, चला हे दोन आडवे घेऊ आधी लावू.
तर बघा इकडं हे दोन सारे आडवे लावून आम्ही ही सारे बी इकडं पुढं आणली होती तीन. कविता ताई पण आल्या होत्या रोप उपटू लागायला, परी पण आली होती. तर बघा हे रोप असं आहे, इथून इतके सारे राहिलेले इथं. तर छोकूचे पप्पा खाली भरीत होते, वावर वलीत होते बघा तिकडं. आणि हे दोन वावर आपल्याला लावायचे जिथं रोप पुरण तिथवर. तर बघा आता संध्याकाळ झाली होती.
आणि एक लगेच एक एक.
कविता ताईला थोडीशी तांदूळच्याची भाजी घेत होत्या. दादाला म्हणलं पहिलं त्यांना सोडून ये, मग नंतर आम्हाला पण सोडव. तर एवढं रोप आम्ही उपटवलं होतं बघा सगळं. आणि आता पुढं थोडे थोडे तुकडे राहिले होते रोपाचे उपटायचे.
बाजूला आहे तिथे ना.
तर बघा रोप उपटलं सगळं, झालंच नाही उपटून. तर मग रोप उपटून झालं, घरी आले. घरी आल्यावरती चहा पाणी झाला थोडासा, कपडे राहिले होते, कपडे पण झाले. हा हा बस झालं. तर छकू काय करती बघा इकडं, छकूनी तेल घेतलंय आणि तिला काय करायचंय, पाणी पुऱ्या तळायच्या आहे तिला. तर आता ती पुऱ्या तळी ती. कुठे गेलं ते पुऱ्यांचं? तर वरण भात घातलेला आहे. तर हे मी रविवारी पाकिट आणलं होतं बघा पुऱ्यांचं. त्याच्यात मसाला विसाला पण आहे आणि चांगलं लागत्यात. डाळ भात लावलेलं आहे, त्याच्यामुळं मग म्हणलं डाळ पण होईल पुऱ्यामध्ये घालायला. आणि त्यात ते पाणी ते मसाला आहे, ते मसाला हे करून हे करायचं. आणि चिंच पाणी पण उसक थोडंसं त्याच्यात कालवून खूप भारी लागत आहे खायला. तर छकू आता ते पाणी म्हणजे पुऱ्या तळून घेते, तोपर्यंत मी ना इकडं वरण टाकीते आता बघा. तर कुकर लावलेला आहे, वरण भात करून घेते. आज संध्याकाळी लवकर झोपायचं आणि सकाळचं लवकर उठायचं, कारण उद्या आपल्या काय आहे, बाया येणार आहेत कांदी लावायला. तर आज रुवाप उपटलं, कविता ताई पण आल्या होत्या आणि उद्या पण त्यांना बोलावले. उद्या इतकी गोंधळ आहे तुम्हाला सांगते. उद्या सकाळचं आजीला पण जायचं आहे दहाव्याला. तर दहावा आजीची बहिणीचा मिस्टर वारलेले आहेत. तर आजीचा दाजी म्हणजे चुलत आहे, जवळचं नाही, थोडंसं लांब आहे. तर मग आजी उद्या दहाव्याला पण जाणार आहे. तर मग उद्या माझ्यावर सगळं गडबड आहे, कारण की आजीला येता करता 11-12 वाजू शकते. त्याच्यामुळं मग मला लवकर उठायचं, लवकर आवरायचं आणि पटक्यास रोप उपटायला जायचंय. कविता ताईला पण बोलावलेलं आहे उद्याच्या दिवस रोप उपटायला. तर बघू आता काय होतंय काय नाही. आता ही बघा, आता आमची सुगरणबाई अशी बसून आता इथं तळी मस्तपैकी चांगल्या भारी तळ, तेल तापू दे चांगलं. काय कसं आहे आता पुरीला थोडं थोडं शिकवायला पाहिजे स्वयंपाक. हा घे, हा घे घे, तो का घे ना. असं आहे. दादानी पण चांगलं रोप उपटू लागला, बांधू लागला, तो दामलाय आता, आता अभ्यास करतोय तो. आणि आजीचं काम चालू आहे बाहेर मिशारी वाटायचं. बाबा काय, बाबा गेले, <laughs> गेले म्हणजे झोपले,
झोपून गेले.
तर दिवसभर शेळ्यांच्या मागं ते पण दमात्यात, त्याच्यामुळं उसाक स्वयंपाक होस तर झोप काढीत्यात ते. आणि मग स्वयंपाक झाला का मग बोलावल्या जेवायला येतात. आज त्यांना सकाळचं पाठ जाणार आहे ते पण वालवायला. छकूच्या पप्पांनी 10 सारे वालावलेत आणि आता अजून राहिलेले तर बरेच असते, तरी ते सगळे 21-22 सारे असते बघा. तेवढं लावून जेवढं रोप आपल्याला म्हणजे पुरण तेवढं आपल्याला लागवड करायची. मग ती भले 1 एकर होऊ द्या, 1.5 एकर होऊ द्या किंवा पुरे 2 एकर का होऊ द्या, किती झाली तरी पण आपल्याला पार सगळाच कांदा लावून द्यायचा आहे आता. तर चला, आणि वाटाणा पण पेरलेला आहे, तर उगून आलेला आहे, पण आता वाटाणा भरायचाच राहिलेला आहे. सगळं भरणं जवळ आलेलं आहे, पण सध्या आहे ना लागवड लय महत्वाची, कारण रोप खराब व्हायला लागलेलं आहे. तर मग असं आहे. तर चला आता छकू पुऱ्या तळी ती कशा तळल्यात?
एकच तळली पण.
एकच तळली का? चांगली तळली का?
हा बघू जाळली.
जळून नको देऊ, चांगल्या मस्त तळव धर. तर छकू तळी ती, तळून झाल्यावर या तुम्ही पण खायला पाणीपुरी. <laughs> तर असं आहे. तर चला, आता मी वरणाला फोडणी देऊन घेते. तर परत तुम्हाला तिच्या पाणीपुरी झाले का तुम्हाला परत भेटते. तर बघा, छकोनी पुऱ्या तळून घेतल्यात, एवढ्या पुऱ्या तळल्यात आहे का. आणि इकडं दादानी हा मसाला पण केलाय बघा. ही तुरीची डाळ आहे आणि त्याच्यात मीठ आणि मिरची टाकली त्यांनी आणि हा त्या मसाला बनवलाय. त्याच्यामध्ये चिंच पाणी टाकून असा मसाला बनवलाय. आणि दादा गेलेला आहे आज तर कुटी आणायला बाहेर वासरासाठी. आणली का कुटी? पळतच आलाय ते बघा खायासाठी, कारण त्यांना लय आवडते अशी पाणीपुरी. काय आलं?
पण ते असं काय पुढं घेऊ बस.
आता डाळ भात खायचा का नाही?
तुझं आलं मला काम करून.
परत आलं काम? काय काम आलं आता? आ?
कळलं सोडायचे.
आजी बाबा बसा का पेंट घेऊन जा मग, दी ये सोडून आता काय. आमच्या दादाला पण लय काम असते. आता याला करड सोडायला जायचे, मग ते करड पेंट खात्यात. बाहेरच्या जाळीमधून आतल्या तळघरात सोडायचे. तर बघा आता करड कसे पळत येतात बघा बरं का आता. बघा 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 कार्डांची डोकट गेले पळत. तर असं आहे, संध्याकाळची गडबडच असते लय. हिचा चरूप चालू झालेला आहे आता.
खाऊन घेते तू व्यवस्थित.
ते येऊ तर खाऊन घेते गुटकुन घे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. तर भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.